नमस्कार, मी निशा प्रदीप कापसे. मराठी उद्योजक या नवीन व्हिडिओ सिरीजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल आपण बघितलं की व्यवसाय कसा, व्यवसायाचं व्यवस्थापन कसं करायचं, व्यवसायाची मॅनेजमेंट कशी असली पाहिजे, भांडवलाचं मॅनेजमेंट कसं असलं पाहिजे. आज आम्ही पुन्हा घेऊन आलो एक नवीन मुद्दा, तो म्हणजे व्यवसाय कसा निवडावा किंवा व्यवसायाची निवड कशी करावी. तर आज आपल्यासोबत आहेत बिझनेस पीपलचे संस्थापक श्री स्वप्नील पाटील सर. तर त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की वै- व्यवसायाची निवड कशी करावी. तर सर, तुम्ही जो व्यवसाय सुरू केला तर त्याची निवड तुम्ही कशी केली, म्हणजे तुम्हाला कसं सुचलं की आपण ही सर्व्हिस ऑर्गनायझेशन सुरू करू शकतो?
आता काय विषय आहे की माझा व्यवसाय मी कसा निवडला, तर माझा व्यवसाय निवडत असताना मी मार्केटमध्ये त्याची असणारी गरज आणि मला असणारा अनुभव आणि त्याच्यामधलं पोटेन्शियल चेक केलं. आता हे पोटेन्शियल चेक करणे म्हणजे काय प्रकार आहे की बऱ्याच व्यावसायिकांना पोटेन्शियल मॅपिंग न करता ते व्यवसाय करायला सुरुवात करतात आणि मग सगळ्यात मोठी फसगत त्या ठिकाणी होत्या. ज्यावेळी आम्ही महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल चेक केलं की अशा पद्धतीची कुठली कन्सल्टन्सी काम करते का की जी उद्योजकांना अर्थसहाय्य पण करेल, उद्योजकांना सबसिडी आणि व्याज परतावा पण मिळवून देईल आणि त्याचबरोबर उद्योजकांना व्यवसाय वाढवण्यासाठी पण मदत करेल, तर अशी एका छताखाली सर्व्हिस देणारी एकही कन्सल्टन्सी महाराष्ट्रात नव्हती. आणि मग त्याचवेळी आम्हाला तिथं संधी दिसली की बाबा ह्या विषयांवरती जर आपण काम केलं तिन्ही एकत्रित तर आपण खूप मोठं महाराष्ट्रामध्ये काम करू शकतोय आणि नवीन एक आर्थिक चळवळ उभा करू शकतोय. आणि तिथं ते आम्हाला दिसणारी संधी आहे, तिथं आम्ही सोनं केलं आणि आम्ही ह्या व्यवसायामध्ये काम करायला सुरू केलं.
मग सर, म्हणजे तुमचा कोणताच प्री प्लॅन नव्हता की आपण ही सर्व्हिस ऑर्गनायझेशन सुरू करणार आहे?
हो, कुठलाही प्री प्लॅन नव्हता. कारण काय झालं होतं, एवढ्या सगळ्या व्यवसायांमधून आपला अनुभव उराशी होता आणि आता मात्र काम करताना चुकायचं नाही आणि पुरेपूर व्यावसायिक उन्नती आणि सामाजिक हित म्हणजे दोन्ही आपल्याला साधता आलं पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवून आम्ही संधी शोधत होतो. आणि त्याच्यामध्ये म्हणजे खरं सांगू का तुम्हाला की एक आमच्या गावातला मुलगा आहे आणि तो मुलगा मला एका कामानिमित्त भेटला. तर मी गर्भसंस्कारचे शिबिर चालू करणार होतो. मग गर्भसंस्कारचे शिबिर चालू करत असताना त्यानं मला विचारलं की भैया तुम्ही हे गर्भसंस्कार शिबिर का चालू करताय? तर मी त्यांना म्हटलं की माझा त्याचा अभ्यास आहे, मला त्याची आवड पण आहे आणि आपण त्या पद्धतीनं लोकांना ट्रीट केलं तर एक नवीन चांगली पिढी घडवण्यासाठी माझा हातभार समाजामध्ये लागेल. तर आम्ही मग वडगावमध्ये सिल्वर कॅसल नावाचं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही तेवीस तारीख, सव्वीस तारीख बुक केली जानेवारी दोन हजार अठराची आणि तिथं आमचा सेमिनार फायनल झाला. कुठला? गर्भसंस्कार.
गर्भसंस्कार.
आणि माझ्याकडे पैसे नव्हते त्यावेळी, मग मी एका मित्राकडून दहा हजार उसने घेतले आणि ते पैसे द्यायला जाताना तो आमचा गावातला मनोज थोरात म्हणून एक मित्र आहे, तो सोबत होता. मग मी त्याला कुठलीही कल्पना दिली नव्हती की आपण कशा कशासाठी चाललो आहे आणि काय करणार आहे किंवा काय. मग डायरेक्ट ज्यावेळी ते पैसे दहा हजार रुपये ॲडव्हान्स दिले, तारीख बुक झाली आणि त्यांनी स्वाभाविकपणे विचारलं की भाई आपण त्यांना का पैसे दिले? तर त्यांना मी सांगितलं की आपण इथं गर्भसंस्कार शि- शिबिर घेतोय आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्र आपण नवीन काम चालू करतो. तर आम्ही किनी टोल नाका सोडून पुढं आलो आणि तिथं एका पानपट्टीमध्ये पाणी पिण्यासाठी थांबलो. तर त्यांनी मला विचारलं की तुम्ही ह्याच्याऐवजी लोन किंवा कर्ज किंवा व्यवसाय वाढवण्यासाठी का लोकांना मदत करत नाही? तर म्हटलं असं का? तर म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये खूप माहीर आहात आणि माझं स्वतःचं पाच वर्षापासून मी प्रकरण करायचा प्रयत्न करतोय, ते झालं नाही आणि तुम्ही मला चुटकीसरशी मदत करून अगदी दोन तीन तासामध्ये ते प्रकरण करून दिलं. तर प्रत्येक घरामध्ये आर्थिक तुटवडा आहे, भांडवल उभा करण्याचा मोठा प्रश्न आहे, व्यवसाय उभा करण्याचा प्रश्न आहे आणि तुम्ही त्यात माहीर असताना तुम्ही गर्भसंस्कार सेमिनार का घेताय? तर ती आयडिया मला इतकी म्हणजे कल्पक आणि म्हणजे तिचं इतकी भारी वाटली की मी लगेच त्या ठिकाणी निर्धार केला, काही नाही म्हटलं आपण हे करूया.
हं.
आणि मी त्याच्या अगोदर गर्भसंस्कार म्हणजे माझा अभ्यास झाला होता आणि मी माझ्या दोन्ही मुलांच्या वेळी गर्भसंस्कार म्हणजे ते करून घेतले होते, त्याचा रिझल्टही माझ्या डोळ्यापुढे होता. ते सगळं गुंडाळलं आणि मी गेलो पुण्याला. माझ्या एका मित्राला फोन लावला, त्याचा एक स्टुडिओ होता जिथं मला मानसिक आणि थोडंसं स्वास्थ्य मिळेल असा स्टुडिओ होता त्या ठिकाणी. त्यांना म्हटलं की सर मला अभ्यास करायसाठी एक आठ दिवस तुमचा स्टुडिओ द्या आणि थोडंसं मी अभ्यास करणार आहे तिथे. त्यांनी लगेच होकार दिला मंगेश गाडेगावकर सरांनी. आणि त्यांच्या स्टुडिओमध्ये जाऊन मी योजना, सबसिडी, बँका ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास चालू केला. आणि त्या तेवीस तारखेला आमचा सेमिनार झाला.
हं.
पण तो सेमिनार झाला व्यवसाय तुम्ही निवडा आणि पैसा आम्ही उभा करू या स्लोगनने, आणि तिथं बिझनेस पीपलची स्थापना झाली. तर असं काही नाही की काही गोष्टी इतरांना पण आपल्याकडे दिसत असतात, काही गोष्टी आपल्या आपल्याला पण माहीत असतात, काही गोष्टी आपण कळून न कळल्यासारखं करत असतो. किंवा एखाद्या म्हणतो ना, एक जुनी म्हण आहे की तुझं आहे तुझं पैसे तुझा झोपलास, म्हणजे आपल्यापाशीच आपलं नॉलेज असते किंवा ते स्किल असते किंवा तो अनुभव असतो, परंतु आपण विनाकारण वेगळ्या पद्धतीने वेगळ्या अँगलनं त्याच्याकडे बघतो आणि मग तो व्यवसाय कुठेतरी भरकटतो. तर मला थोडंसं हे गॉड गिफ्ट आहे business people असं मला वाटतं.
होय सर, बरोबर आहे. म्हणजे पोटेन्शियल आपलं माहीत असल्यावर व्यवसाय करणं ही म्हणजे चांगलीच गोष्ट आहे आणि ती मला वाटतं की इझीसुद्धा आहे खरं. पण काही काही लोकांना सर माहीत नसते की माझ्याकडं कोण कोणतं पोटेन्शियल आहे किंवा मी माझ मी कोणता व्यवसाय सुरू करू. आता म माझं शिक्षण झाले, माझं हे झाले, ते झाले, पण मला जॉबमधनं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आणि आता मला माझा स्वतःचा business सुरू करायचा आहे. त्या व्यक्तींना माहीत नसते की मी कोणता व्यवसाय सुरू करू आणि त्या ह्याच्या त्या कन्फ्युजनमध्ये ते चुकीचा व्यवसाय निवडतात आणि तिथं फेल होतात. तर मग यावर तुमचं काय म्हणणं आहे की जर मार्केटमधले ट्रेंड्स त्यांनी जाणून घेतले पाहिजेत किंवा काय असं जाणून घेऊन व्यवसाय करणं, याबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही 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 नाही, असं काही नाही मॅडम. अं, जगामध्ये कुठलाही व्यवसाय छोटा नसतो. ॲक्च्युली करणाऱ्याची कल्पकता कमी पडत्या. तर आपण खूप अ, चांगला प्रश्न विचारला की उदाहरणार्थ तुम्ही आता एम बी ए झाला आहे आणि तुम्हाला क्लॉथ सेंटर किंवा बुटीक चालू करायचं आहे, पार्लर चालू करायचं आहे, एक्झाम्पल. तर तुम्ही काय करणार, पार्लर चालू करायचं आहे म्हटल्यानंतर एक लोकेशन बघणार आणि त्याला लागणार फर्निचर करणार आणि पार्लरचं नॉलेज घेऊन तुम्ही चालू करणार. तुमच्या दोन तीन चार महिन्यात लक्षात येईल की पार्लर काही चालत नाही आहे. मग तुमचे प्रयत्न कमी पडले का? नाही. तुम्ही investment करायला कमी पडला का? नाही. तुमचं नॉलेज कमी आहे का? नाही. मग व्यवसाय का होत नाही? तर हा व्यवसाय निवडायच्या पूर्वी तुम्ही कोणताही व्यवसाय करा, व्यवसाय लक्षात घ्या. अं, मी जर तुम्हाला म्हटलं की कुलपं विका तर तुम्ही हसाल, परंतु गोदरेजचा मालक हा कुलपं विकूनच भारतातला श्रीमंत माणूस आहे. लक्षात आलं का तुमच्या? मी तुम्हाला म्हणलं स्क्रॅप मर्चंट व्हा, भंगार गोळा करा, तर तुम्हाला कदाचित हसू येईल, परंतु लक्ष्मी मित्तल भारतातला जो श्रीमंत माणूस आहे तो स्क्रॅप मर्चंटच आहे. म्हणजे व्यवसाय कुठलाही छोटा नसतो. तर आता आपण बघूया की व्यवसाय निवडल्यानंतर काय करायचं असतं. तर व्यवसाय ज्यावेळी आपण निवडतो तर तो निवडलेला जो व्यवसाय आहे तर त्याचं पोटेन्शियल चेक करायचं असतं. म्हणजे उदाहरणार्थ मला एक सांगा की तुम्ही पार्लर चालू केलं आणि तुमची मैत्रीण पुण्यात आहे जॉबला, तर ती तुम्ही पार्लर चालू केले म्हणून पुण्यातून इस्लामपूरला येईल का हो?
नाही, बरोबर आहे. नाही येणार.
येणार नाही येणार. तर ती पुण्यातल्या पुण्यात जाईल, ठीक आहे. परंतु तुम्ही काहीतरी कपडे विकताय तर ती पुण्यात तुमच्याकडून मागवून घेऊ शकते की मला ह्या ह्या साईजचा
हो.
ड्रेस तुम्हाला पाठवतो आणि तुम्ही ते इथून कुरिअर करू शकताय.
हो.
म्हणजे दोन व्यवसाय आहेत. एक क्लॉथ सेंटर आहे ज्याचं potential all over Maharashtra, all over country, out of country पण आहे, ठीक आहे. आणि एक business असा आहे ज्याचं पोटेन्शियल फक्त दहा किलोमीटरच्या रेंजमध्ये आहे. म्हणजे जर तुम्ही सलून चालू करताय तर तुम्हाला फक्त दहा किलोमीटरच्या रेडिएशनमधलाच कस्टमर तिथे येऊ शकतोय. भले तुम्ही म्हणजे म्हण एक म्हण आहे बघा, बंदरावरती नारळ काय फुक फुकट मिळतात. म्हणजे तुम्ही दहा रुपयेमध्ये तुम्ही पार्लर करताय किंवा ते मेकअप करताय म्हणून पुण्यातून मुलगी येऊ शकत नाही किंवा मुंबईतून येऊ शकत नाही किंवा गोव्यातून येऊ शकत नाही. परंतु तुमचे कपडे किती महाग असले तरी मात्र ती मुलगी पुण्यातून, गोव्यातून, बेंगलोरमधून ऑर्डर करू शकते. मग प्रॉब्लेम काय होतोय की आता त्या दहा किलोमीटरच्या डिस्टन्समध्ये जर तुम्ही पार्लर चालू करताय तर तुम्हाला त्या तिथलं पॉप्युलेशन किती आहे, त्याच्यामध्ये युनिक असणारे सलून किती आहेत किंवा पार्लर किती आहेत, युनिक पार्लर किती आहेत, त्याच्यामध्ये तरुण महिला किती आहेत, त्यानंतर त्यातले इंटरेस्टेड किती आहेत, त्यानंतर तिथं प्राईस काय चालू आहे, रेट काय चालू आहे, त्यानंतर ते कुठल्या कुठल्या लोकेशनला स्थित आहेत, कुठल्या लोकेशनला चालू करताय, एवढ्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर तुम्हाला पार्लर चालू करायला पाहिजे.
हां.
पण इथं तसं होत नाही. इथं मुलगी कोर्स करून आली पार्लरचा की घरातच चालू करत्या, की तिच्या घरात गलीतल्या चार बायका येतात त्या बी उधार, मग ते कंटाळून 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 दोन तीन महिन्यांनी काय करत्या, सलून ते पार्लर बंद करत्या.
हं. बरं.
मग हा पोटेन्शियल मॅपिंगचा जो पार्ट आहे की आम्ही कोणता व्यवसाय कुठं करतोय आणि त्याची व्याप्ती कुठंपर्यंत आहे हे आम्हाला समजत नाही आणि आम्ही त्या शेवटच्या ग्राहकापर्यंत पोहोचू शकतो का हे आम्हाला कळत नाही, तोपर्यंत व्यवसाय निवडलेला चालणार नाही.
मग सर, आता तुम्हीच म्हटला की एखादं प्रोडक्ट हे out of India, in the country आणि ह्या या एका एरियामध्ये चालू शकते.
एरियात पण चालू.
सर्व्हिस खरं पण आपल्या एरियापुरतीच लिमिटेड असतात. आता तुम्ही एक सर्व्हिस ऑर्गनायझेशन चालवताय, तुम्हाला हा एक कस्टमर एरिया ॲक्वायर करायला म्हणजे काय केलं तुम्ही नक्की? कारण
हे बघा, आता आमचं जे प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट याचं पोटेन्शियल अखंड महाराष्ट्र आहे आणि अखंड देश आहे. कारण गव्हर्नमेंटची P M E G P योजना जी आहे ते जम्मूपासून खाली कन्याकुमारीपर्यंत चालत्या. फक्त विषय काय की मला जम्मूतल्या माणसाजवळ किंवा काश कन्याकुमारीतल्या माणसाजवळ मला पोचायला पाहिजे. मग मला माहीत होतं की पूर्ण देशामध्ये माझं पोटेन्शियल आहे आणि भारत देश इतका मोठा आहे की इथं कोणीही कोणताही व्यवसाय करून श्रीमंत होऊ शकतं. फक्त तो त्या ग्राहकापर्यंत पोचण्याचे त्याला सगळ्या लुप्त्या किंवा मार्ग माहीत पाहिजेत. आणि मग आम्ही चालू केलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी मी एफ बीवरती किंवा यूट्यूबला आलो तर मी लोकांना त्या प्रोडक्टबद्दल नॉलेज द्यायला लागलो की जर सी एम ई जी पीचं ॲप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला काय काळजी घेतली पाहिजे. आणि मग त्या लोकांना ज्यावेळी त्या लोकांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर माझ्याकडून समाधानकारक मिळाली, मग तो पुण्यातला आहे, मुंबईतला आहे, कुठला नागपूरचा आहे, त्याचं समाधान झाल्यानंतर त्यानं मला ऑनलाईन माझ्याकडून ते सगळं सर्व्हिस प्रोव्हाइड करून घेतल्या. मग माझं नागपूर असेल किंवा चंद्रपूर असेल किंवा तुमचा मराठवाडा असेल, खानदेश असेल, विदर्भ असेल पूर्ण, किंवा मुंबईसारखं शहर असेल, इथं आमची सर्व्हिस पोचली. आणि मग एक कन्सल्टन्सीसारखा छोटा business आम्ही महाराष्ट्रावर व्यापक करू शकलो. मग तुम्हाला पहिल्यांदा काय करायचं आहे, व्यवसाय निवडत असताना निवडलेल्या व्यवसायाचं पोटेन्शियल पहिला चेक करायचं आहे. जर त्या व्यवसायामध्ये पोटेन्शियल नसेल तर तुम्ही त्वरित तो व्यवसाय बंद करायला पाहिजे, करत असाल तर, आणि करणार असाल तर तो करू नये. ठीक आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला पोटेन्शियलवरतीच काम करायला पाहिजे. मग त्या पोटेन्शियलमध्ये मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचा आलेख काढला पाहिजे. लोक किती आहेत, तरुणी किती आहेत, तरुण किती आहेत, गृहस्थ म वयस्कर लोक किती आहेत, लहान मुलं किती आहेत, डिसिजन मेकर कोण आहे, त्याच्या खिशात तुमच्या प्रोडक्टची प्राईस काय आहे, तो पे बेअर कोण करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचा प्रॉपर आकडा तुमच्याकडे असायला पाहिजे. तर जाऊन तुम्ही म्हणू शकता की मी यशस्वी होऊ शकतो किंवा नाही. हे जर हे शास्त्र तुमच्याकडे नसेल, ही जर गणितं तुमच्याकडे नसेल तर तुम्ही म्हणणार वाण्याच्या दुकानात काय नाही, सकाळी सहा वाजता दुकान उघडलं, अगरबत्ती लावली, एक वाजता जेवाय टायमिंग झाला, शटर खाली उघडलं, घरला गेला, परत सहा वाजता परत अगरबत्ती लावली, आठ वाजता परत अगरबत्ती विजली, शटर बंद केलं, घरला गेला. बायकोने विचारलं शेठ धंदा किती झाला, काय नाही आज गिराईक शांत होतं. म्हणजे जर तुम्ही गिरायकाच्या जीवावर बिझनेस करणार असला तर तुम्ही व्यवसाय करू नये. नाहीतर तुम्ही म्हणणार की अण्णा बुड्ढेच्या दुकानात मी दुकान उघडतो, दुकान बंद करतो, मी कुठेही जात नाही, सुट्टी घेत नाही, मला दुसरं काही काम करत नाही, असं जर तुमची मानसिकता असेल तर ट्रॅडिशनल पद्धतीनं व्यवसाय करण्याची परंपरा मोडीत निघालेली आहे. आता काही ॲ ॲडव्हान्स पद्धती आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये डिजिटल फार आता तुम्ही बघताय की सगळीकडे डिजिटल सर्व्हिसेस आहेत, डिजिटलच्या माध्यमातून सगळ्या प्रोव्हाइड केल्या जातात.
हो,
तर तुम्हाला त्या पद्धतीनं पोटेन्शियलवरतीच काम करायला पाहिजे, अन्यथा व्यवसाय करू नये, काही खरं नाही. मग
बरोबर सर. तुम्ही म्हटला की प्रत्येक माणसाचा हा गिरायकावर म्हणजे गिरायकावर जर अवलंबून असलो आपण, व्यावसायिक हा जर गिरायकावर अवलंबून असला तर त्याने व्यवसाय करू नये. सर, आता तुम्ही सर्व्हिस प्रोव्हाइड करताय, जसं की तुम्ही म्हणला नागपूर, मारवाडी वगैरे, मराठवाडा तिकडे असं तुम्ही सर्व्हिस तुमची प्रोव्हाइड करताय, तर हे एक लॉंग डिस्टन्स पडते सर. मग तुम्ही तुमच्या कस्टमरमधला आणि स्वतःमधला बॅलेन्स कसं साधता? म्हणजे त्याला सर्व्हिस सॅटिस्फाईड आहे का नाही तो, हे यासाठी तुम्ही काय करता? कस्टमर सॅटिस्फॅक्शन लेवल तुम्ही कशी चेक करता?
हे बघा, कस्टमर सॅटि कस्टमर सॅटिस्फॅक्शन मस्ट आहे. एक ऑर्गनायझेशन जेव्हा आपण बिल्ड करतो तर सगळ्यात मोठं अँटीबायोटिक काय आहे, बिझनेसमधलं तर ते आहे सॅटिस्फॅक्शन. मग ते सॅटिस्फॅक्शनचे पॅरामीटर्स आहेत. आम्ही काय करतो, ज्या कस्टमरला आम्ही पहिल्यांदा आमचा सेल्स पर्सन कॉल करतो किंवा माहिती देतो, तर आम्ही ते रिकॉल परत डॉक्युमेंट डिपार्टमेंटकडून चेक करतो की तुम्हाला व्यवस्थित माहिती मिळाली का, तुम्ही समाधानी आहात का, म्हणजे त्याचे फीडबॅक पण आम्ही घेतो.
हां.
पण प्रत्येक ठिकाणी रिपेमेंटला पण आम्ही कॉल करतो. रिपेमेंट ज्यांच्याकडे काम चालू आहे असं आम्ही तीन महिन्यातून सहा महिन्यातून एक सायकल फिरवतो की रिपेमेंट जे जी कामं चालू आहेत व्याज परताव्याची त्या सगळ्या कस्टमरला उचलायचं आणि डॉक्युमेंट डिपार्टमेंटला देऊन टाकायचं. सगळ्यांना कॉल करा, व्यवस्थित माहिती मिळते का, वेळेत कॉल येतोय का. मग तो आम्हाला सांगतोय की ही जी मुलगी आहे ती मुलगी तुमची व्यवस्थित काम करत नाही, किंवा हा मुलगा आहे, किंवा हे जे अधिकारी आहेत किंवा हे साहेब आहेत ते सर्व्हिस व्यवस्थित देतात. आणि मग आम्ही त्याच्यावरती काम करून त्या मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोललो की आम्ही रोज ज्या त्या चुका किंवा आमच्या काही कमी आहेत त्या आम्ही लिहून काढतो आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यू ॲड करायचं आम्ही काम करतो. आणि सॅटिस्फॅक्शनमुळं आम्ही महाराष्ट्रावर काम करू शकलो. कारण ज्यावेळी एक नागपूरमधला किंवा एक मराठवाड्यातला कस्टमर सॅटिस्फाईड झाला तर त्याच्या एका रेफरन्सवरती रिटेन्शन business मॅडम शंभर टक्के आम्ही करू शकतो. पण सॅटिस्फॅ तो जर सॅटिस्फाय नसेल तर मी business करू शकत नाही.
हां.
तर क ॲक्च्युली business हा कस्टमर सॅटिस्फॅक्शनसाठीच असतो.
हां, बरोबर आहे. कस्टमरसुद्धा सॅटिस्फाईड असला पाहिजे. पण आता जे जे म, युवा तरुण आहेत ते व्यवसाय करणार आहेत, मग आता तुम्हाला काय वाटतंय की कुठला मार्केट ट्रेंड हा जास्त फेमस आहे आणि तो त्यांनी अंगीकारला पाहिजे की मी ह्या हा मार्केट ट्रेंड उचलून मी आता हा व्यवसाय करू शकतो, असा कुठला ट्रेंड तुम्ही सांगू शकताय का आमच्या प्रेक्षकांना?
आता सगळ्यात मोठा ट्रेंड म्हणजे नालायकपणाचा ट्रेंड चालू आहे की लोकांना फसवणे. तर मी म्हणतोय की तुम्ही प्रामाणिकपणाचा ट्रेंड चालू केला पाहिजे. ज्या कमिटमेंट आहे त्याला तुम्ही खरं उतरलं पाहिजे व्यवसायामध्ये.
हां,
जे तुम्ही बोलताय तेच तुम्ही केलं पाहिजे, जे करताय तेच त्याचा रिझल्ट आला पाहिजे. आणि त्यानंतर तुमच्या लक्षात येईल, म्हणजे एक शंभर लोकांचा समूह पकडला तर नव्वद लोक ही आज ग्राहकांना फसवण्यामध्ये म्हणजे फसवणूक करण्यामध्ये माहीर आहेत. आणि जे दहा टक्के प्रॉपर सर्व्हिस प्रोव्हाइड करणारे जे ॲक्च्युअल बिझनेसमॅन आहेत त्यांच्या मागं राहिलेला नव्वद टक्के समाज पळायला लागला आहे. म्हणजे तुम्हाला थोडा त्रास होईल सुरुवातीला सगळ्या गोष्टी मॅनेजमेंट करता करता, परंतु तुम्ही प्रामाणिकपणा ठेवला तर तुमचा ट्रेंड चालू होईल मार्केटला आणि तुम्ही मोठं व्हाल.
बरोबर आहे sir. Thank you for this answer. Really खरंच खूप अ, लाख मोलाचं बोलला. आता खरंच व्यवसाय काही प्रामाणिक राहिले नाही, ते क- प्रत्येक ठिकाणी ट्रान्सपरन्सी ही आपल्याला दिसतच नाही. अगदी बरोबर आहे सर तुमचं. पण मग आता तुम्ही काय सल्ला द्याल आता तरुणांना की व्यवसाय निवड निवड कशी करावी ह्याबद्दल तुम्ही काय सल्ला द्याल?
तुम्ही काय करायला पाहिजे की तुमच्या एरियामध्ये तुम्ही सर्वे करायला पाहिजे की कोणकोणत्या व्यवसायाला पोटेन्शियल आहे.
अच्छा.
जसं की आता इस्लामपूरमध्ये जर तुम्ही असाल तर हॉटेल्स आहेत खूप सारे, खूप सारे हॉस्पिटल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला ड्रायक्लिनिंगचं काम मोठ्या पद्धतीने मिळू शकतं. परंतु माझ्या नजरेत तरी इस्लामपूरमध्ये त्या लेव्हलनं ड्रायक्लिनिंग सर्व्हिस प्रोव्हाइड करणारी एकही मोठी ऑर्गनायझेशन नाही, ज्याच्यामध्ये हॉटेल असतील साईडचे, हॉस्पिटल्स असतील, या सगळ्या लोकांना, कॉलेज असतील, हॉस्टेल्स असतील, यांचे जे काही कपडे असतील, बेडशीट असतील, पिलोज असतील, if any असेल, हे ड्रायक्लीन करून येणारे मोठ्या प्रमाणात, म्हणजे दिवसा जरी हजार बेडशीट आल्या तर त्या क्लीन करून येणारी व्यवस्था इस्लामपूरमध्ये नाही.
हां. हो हो.
तर अशा पद्धतीनं पोटेन्शियल चेक केलं पाहिजे आणि मग व्यवसाय केला पाहिजे. अजून एक मोठं पोटेन्शियल आहे इस्लामपूरमध्ये की ह्यानंतर तुम्हाला पाण्याचा एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. इस्लामपूरमध्ये बऱ्याच सेक्टरमध्ये पाणी येत नाही.
हां.
तर एखाद्यानं जर छोटासा पाण्याचा टँकर घेतला तर मी भाई उसको चॅलेंज देता हूँ, तो पाच हजार रुपयाला मेला नाही. हे पोटेन्शियल आहे की तुमच्या उघड्या डोळ्याने तुम्हाला काही त्रुटी आहेत, काही कमी आहे व्यवस्थेमध्ये, त्याचा शोध घेता आला पाहिजे, ती तुम्हाला सर्व्हिस ॲड करता आली पाहिजे. आज आपण बघतोय की उद्योग समूह आहेत. उद्योग समूह आहेत म्हणजे काय, व्यावसायिक एक आहे तर तो हजार दोन हजार व्यवसाय करतोय, पाचशे शंभर दहा व्यवसाय करतोय, पाच व्यवसाय करतोय, म्हणजे काय करतोय, त्याच्या नजरेमध्ये तेवढी पकड निर्माण झाली आहे की काही केलं पाहिजे आणि त्या गोष्टीवरती पेस्ट कंट्रोलचं काम कोण करत नाही आहे. त्यानंतर तुमच्या अग्निशा ह्याचं आग लागल्यानंतर विझवण्यासाठी जे देतात ना, त्याला काय म्हणतात, त्या बाटल्या, नाही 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 ते ऑक्सिजन नाही,
ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईडचे पंप,
हां ते त्याला काय म्हणतात मला लक्षात नाही, तर ते प्रोव्हाइड करणारे म्हणजे सेफ्टी स सर्व्हिस प्रोव्हाइड करणारे इथं यंत्रणा इस्लामपूरमध्ये नाही.
सिलेंडर.
तर तुमच्या भागामध्ये काही कमी आहे तर त्या गोष्टीत तुम्हाला इथं आता इथं अभ्यासिका आहेत, ते काही तर दोन चार अभ्यासिका आहेत आणि आमचं पश्चिम महाराष्ट्रातलं अजूनही नामवंत आणि शैक्षणिक संकुल असणारं शहर आहे.
हो.
इथं तुम्हाला अभ्यासिका चालू शकतील, अजून खूप साऱ्या खूप सारे क्लासेस चालू शकतील. तरी युनिफॉर्म देणारी इथं कोणी यंत्रणा नाही आहे इस्लामपूरमध्ये, की जे कॉलेजेस असतील, त्यानंतर ऑर्गनायझेशन असतील, यांना युनिफॉर्म प्रोव्हाइड करणारी यंत्रणा इथं कोण नाही आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या मोठ्या प्रमाणात काय पोटेन्शियल चेक करा, थोडंसं फिरा, त्या पद्धतीनं तो व्यवसाय निवडा आणि त्याचं मॅपिंगही कराच करा. जर कॉम्पिटिटर कोण आहे त्याचा अभ्यास चांगला झाला पाहिजे, तुमचा प्राईजवर अभ्यास चांगला झाला पाहिजे, कस्टमर सॅटिस्फॅक्शनवरती अभ्यास चांगला झाला पाहिजे. त्यानंतर मग तुम्ही लावणारं भांडवल आहे तर त्याची जी सायकल आहे की ॲक्च्युअल टर्नओव्हर किती व्हायला पाहिजे, तर तुम्हाला गुंतवणूक करायला ती परवडेल. नाही तुम्ही गुंतवणूक एक करोड रुपये केली आणि धंदा रोजचा वीस हजार रुपये आहे, तर तुम्ही अडचण देऊ शकता, कारण त्याचा इंटरेस्ट आणि ई एम आय आणि सॅलरी, एक्सपेन्सेस, रेंट जाता, गव्हर्नमेंटचे टॅक्सेस जातात, तुम्हाला काहीच राहणार नाही, तुमचा धंदा बंद पडेल. तर गुंतवणूक किती आहे, तर रिटर्न्स किती आहेत, त्याचाही चांगला अभ्यास केला पाहिजे आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये हळूहळू आपण इन्व्हॉल्व होत ती investment वाढवत गेलं पाहिजे.
Thank you sir, thank you. हे सगळं तुम्ही आम्हाला सांगितलं. जसं की सरांनी सांगितलं आपल्याला की प्रत्येक व्यावसायिकानं हे पोटेन्शियल त्याच्यात कोणताही हे ओळखलं पाहिजे. आणि सरांनी एक महत्त्वाचा ट्रेंड सांगितला, तो म्हणजे नालायकपणाचा ट्रेंड. तर तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे व्यवसाय करा, तुमच्या व्यवसायात आणि तुमच्या कस्टमरसोबत एक ट्रान्सपरन्सी मेंटेन करा, तेव्हा कुठे जाऊन तुमचा सक् तुमचा व्यवसाय हा सक्सेसफुल होऊ शकतो. तर पुन्हा भेटूया आपण नव्या व्हिडिओसोबत. मराठी उद्योजक या चॅनलला सब लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.